एक नंबर. तर मंडळी आता पोचलोय भिवंडीच्या पुढे, कवाड नाका आहे. जरा थांबवली गाडी आणि भूक लागलेली आणि सोनाली परी गेले पुढे, जरा ब्रेक घेऊया बोललो आणि नंतर पुढे जाऊया. परी झोपलेली, सोनाली पण वैतागली उन्हात ना, आणि इथे ऊन खूप आहे. काय ग, कसं वाटलं? हा, बऱ्याच दिवसात ना उन्हात ना. आणि परी पाच, सोनाली पाचते परीला पाणी. काय घेऊया खायला?
हो काय थंड घ्या काय.
बर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी आज आहे माझा बर्थडे आणि त्यानिमित्त मी आलो भिवंडीच्या पुढे धोंडवली गावाच्या इथे आणि छत शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर झालंय आणि त्यांच्या मंदिराच्या ही काय करते बघा, आणि छत्रपतींचा महाराजांचा आशीर्वाद घ्यायला आलोय. आणि तुम्हाला त्यानिमित्ताने मंदिर, नवीन मंदिर आहे ते कसं बांधलंय किंवा कसं काय आतमध्ये काय काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना मी दाखवायला आलोय. आणि आम्हाला पोचायला ठाण्यावरनं दोन तास लागले. आम्ही आणि सोनाली आणि परी बाईकवरनं निघालोय. जसं जसं भिवंडी सोडला तसं तसं रस्ते एकदम खराब, म्हणजे रस्त्यामध्ये खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत तेच कळत नव्हतं. एकदम हळूहळू आलोय, डेंजर रस्ते. जर तुम्ही ही व्हिडिओ बघून येणार असाल, मंदिराला भेट देणार असाल तर हळू आणि नीट या.
हळू नीट या बाबा.
नक्की शक्यतो फोर व्हीलर घेऊनच या, असं येऊच नका बाईकवरनं, आमच्यासारखं धाडस करूच नका. <laughs> आम्ही जास्त धाडस केलं जसं, तर आम्हाला माहीत नव्हतं रस्ते असे असतील, पण मी बोललो सोनालीला चल जाऊया आता, कारण गेल्याच हप्त्यामध्ये आम्ही येणार होतो आणि आता आमचं मंदिराला भेट द्यायला आता आलोय. चला दाखवूया तुम्हाला आतमध्ये मंदिर कसं आहे काय आहे. आणि आम्ही रस्त्याच्या बाजूलाच उभे, तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे ते. धोंडवली गाव आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ. जाऊया का आतमध्ये आता?
जय जय.
बरी श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय कर जय.
तर मित्रांनो जशी कमानी आली तशी आम्हाला वाटलं मंदिर आलं, पण आमचा पचका झाला आणि आतमध्ये चार किलोमीटर आतमध्ये अजून मंदिर. आणि आता परत निघालो आतमध्ये आणि या साईडला वीट आहेत, त्यांची वीट आहेत ना या, हा तर इथे विटा तयार होत आहेत.
हो वीट आहे कंपनी.
आणि आता सरळ जायचं आपल्याला चार किलोमीटर आतमध्ये आणि ऊन भरपूर आहे बाबा इथे आणि माळपट आहे थोडीशी, झाडं थोडी कमी आहेत, पण जसं जरा बरं वाटलं. पण इथे जरा आल्यानंतर जरा गावसारखं आणखी फील आला, थोडंसं चेंज, सुगंध पण येतोय झाडांचा आणि मस्त येतोय.
आणि ह्या साईडला सोनाली पण मदत करते मिरच्या काढायला. किती काढल्या का सोनाली?
आताच आले.
सोनाली दाखव
हा
दाखव किती काढल्या असत्या.
इथे हो, मिरच्या
बरा ना,
भारी मस्त आहे.
आवडला?
हम्म.
ह्या दादाच्या शेतातले भाज्या. तर मंडळी फायनली पोचलो आपण महाराजांच्या मंदिरामध्ये आणि खूप भारी वाटते. आणि आज संडे असल्यामुळे खूपच गर्दी आहे आणि ते सगळे शिवभक्त आणि मावळे खास मंदिराला भेट द्यायला आलेत आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायला आले शिवछत्रपतींचा. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ शिवक्षेत्र मराठेपाडा भिवंडी जिल्हा ठाणे महाराष्ट्र. सोनाली आणि परी चालली आतमध्ये आणि मी थोडंसं पाठीच राहिलो. एक नंबर. कसं वाटतंय?
छान,
एवढा वेळ लागला तर सार्थक झाला का नाही?
म्हणून तर आले.
आता या डोवरच्या आपण आतमध्ये जाऊया. तर मंडळी आता आपण जाऊया महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊया आणि महाराजांचं दर्शन करूया. खूप भारी बनवले मंदिर आणि खूप आवडलं. परी चप्पल काढ, चप्पल काढ. आणि ह्या साईडला तोफ आहे आणि हा मंदिर. तर इथे लाईन लागली महाराजांच्या दर्शनासाठी आणि सगळे भाविक लाईनीत उभे आहेत. तर या साईडला तुळजाभवानी मंदिर आहे.
तर मंडळी आताच बोल छत्रपती शिवाजी महाराज की परी.
जय.
तर मंडळी आताच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे आपल्या महाराजांचा आशीर्वाद घेऊन आलो आम्ही तिघं, आणि जीव जिजाऊ मातेचा पण आशीर्वाद घेऊन आलो. आणि आता जाऊया आपण सगळं बघूया परिसर हा कसा काय सजवलेला आहे त्यांनी. आणि हां काय बोलतेस, कसं वाटलं?
काय नाही,
दोन अडीच तास गेले पण भारी वाटतं का नाही?
छान वाटलं. केलेला प्रवास विसरता आला, झालेला त्रास विसरलो मंदिरामध्ये.
काय हा मंदिरात येऊन ती बोलत होती काय खूप खड्डे आहेत वगैरे, बोलो भिवंडी सोडला का असंच असणार आहे, कारण मला माहिती होतं, हिला माहिती नव्हतं. तर खूप भारी वाटतंय मंदिरात येऊन. तर आता तुम्हाला दाखवतो पुढे काय काय आहे ते. तर मंडळी हा फ्रेम मध्ये दाखवलेलं आहे संत ज्ञानदेव आणि परी या साईडला पाया पडते आणि गोरा कुंभार मडके बनवतोय, असेच हे सगळे चित्र वगैरे सगळे दाखवलेलं त्यांनी. विठ्ठल परी भारी रे.
परी छान आहे, कसे छान छान का परी छान छान.
तर मंडळी ह्या फ्रेममध्ये छत्रपती शहाजी राजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील असं फ्रेम दाखवलेले, भारी वाटतंय बघून त्यांना. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब. सह्याद्रीच्या कुशीतून हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रगटला, दश दिशा पंचतत्वी तव नमन करती, जणू जन्मले महादेव शिवराय चक्रवर्ती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म असा दाखवलेला आहे. शिवसंस्कार म्हणजे लहान असताना शिवछत्रपतींचा जिजाऊ मासाहेब शिवसंस्कार करतात. हे राज्य व्हावे श्रींची इच्छा, शपथ घेतात. भवानी तलवार. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा. शिवरायांचे शेतकऱ्याविषयीचे धोरण. पुण्यभूमीत सोन्याचा एक फाळ असणारा नांगर नांगरताना शिवाजी महाराज. वीर जिवाजी महाल. अफजल खानाचा वध करताना छत्रपती शिवाजी महाराज.
भारतीय आरमाराचा जनक छत्रपती शिवाजी महाराज, वीर शिवा काशीद, वीर बाजीप्रभू देशपांडे, शाहिस्ते खान फजिती, पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे, बहिर्जी नाईक गुप्तहेर, जन्म एकोणीसशे बावन्न, आग्र्यातून सुटका, प्रतापराव गुजर. परी बघते सगळे फोटो. नरवीर तानाजी मालुसरे. जसं सगळे येतोय ना म्हणजे शूट करत फोटो, तसं परी पाया पडत चाललेले आहे. आणि स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला, तेव्हाची हे सगळं ढाल वगैरे तलवार. महाराजांचे अष्टप्रधान मंडळ, हिरोजी इंदुलकर, सिद्धी हिलाल, सर सेनापती हंबीरराव मोहिते, प्रति शिवाजी नेताजी पालकर, सरनोबत यसाजी कंका,
कडा उतराचा.
हिरकणी,
महाराजांनी बोलले ना त्याला, तिकडे काय घेऊन ये त्याच्या माते.
कोंडाजी फर्जंद, शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक. तर शिव छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा.
या साईडला परी सगळे फोटो बघत आली आणि सगळ्यांच्या पाया पडत आहे आणि तिला खूपच आवडलंय सगळं आपलं. परी आता कुठे? हा परी. आणि आपल्या महाराणी ताराराणी साहेब. तर या साईडला आहे आपल्या महाराजांची राजमुद्रा. तर मंडळी आता हा जो रस्ता आहे किल्ल्याच्या वरती जातो आणि ह्या साईडला शिड्या, असं त्यांनी आपलं मंदिर तयार केलंय. तर मंडळी सोनाली दमली, आता निघालो आम्ही आणि जरा बोललो बसतो आता, मला पण कंटाळा आला बाईक चालवताना. कसं वाटतंय? आणि खूप लांब आहे, लांब आहे, भरपूर लांब आहे.
प्रवास लांब आहे जरा आणि परीला घेऊन कॅरी करणं म्हणजे आणि जरा.
तर मंडळी मस्त वाटलं, भारी वाटलं, मंदिर एक नंबरच आहे आणि सगळे शिवभक्त पण आलेले सगळे दर्शन घ्यायला. आणि आपली त्या त्या भागातले शेतकरी पण काय ना काय भाज्या वगैरे पिकवत असतात, म्हणजे त्यांनी पण सगळे सोडली नाही, काय ना काय करत असतात ते तुम्हाला मी दाखवलंच आहे. तर आणि ठाण्यावर ना तिकडे जायला छत्तीस किलोमीटर दाखवते म्हणजे मॅप. तर रस्ते नाहीत बरोबर आहे, सगळे रस्ते व्यवस्थित नाही आहेत आणि ट्रक वगैरे स भरपूर आहे तिकडे साईडने जाताना. तर नीट जावा जर व्हिडिओ बघून जाणार असेल तर. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक आणि बाय बाय.